भिवंडी तालुक्यातील कल्हेर येथील जय मातादी कंपाऊंडमध्ये काल रात्री उशिरा ब्रश उत्पादन करणाऱ्या एका कंपनीला भीषण आग लागल्याची मोठी दुर्घटना घडली. बुधवारी रात्री सुमारे साडे अकराच्या सुमारास ही आग लागली, ज्यामुळे परिसरात मोठी घबराट पसरली होती. घटनेची माहिती मिळताच भिवंडी निजामपूर महानगरपालिकेच्या अग्निशमन दलाच्या दोन गाड्या आणि एक पाण्याचा टँकर तातडीने घटनास्थळी दाखल झाले. अग्निशमन दलाचे जवान वेगाने आग विझवण्यासाठी प्रयत्न करत आहेत. सध्या आग लागण्याचे नेमके कारण समजू शकलेले नाही. या घटनेमध्ये कोणतीही जीवितहानी झाली नाही. मात्र कारखान्यात साठवलेला कच्चा माल आणि इतर साहित्य जळून खाक झाले असण्याची शक्यता आहे. अग्निशमन दलाचे जवान अजूनही आग पूर्णपणे आटोक्यात आणण्याचे शर्थीचे प्रयत्न करत आहेत. आगीमुळे कारखान्याचे मोठे आर्थिक नुकसान झाले असण्याची भीती व्यक्त केली जात आहे. आग पूर्णपणे विझल्यानंतर नुकसानीचा नेमका आकडा समोर येऊ शकेल. अग्निशमन दलाचे बचाव कार्य अद्यापही सुरू आहे.